महायुतीचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, लोकांचं ऐकून घेणारं सरकार आहे. सर्वच मंत्री माध्यमातून लोकांना भेटत असतात, त्यामुळे काही वावगं नाही, अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी गणेश नाईक यांच्या जनता दरबारावर बोलताना दिली. जनतेच्या प्रेमाखातर ठाण्यात जनता दरबार भरवणार असल्याचं वक्तव्य वनमंत्री गणेश नाईक यांनी केलं होतं. याबाबत पत्रकारांनी छेडलं असता एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिली.
लोकांना भेटायचो, लोकांशी संवाद साधायचो, लोकांचं ऐकून घ्यायचो. त्यामुळे आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व मंत्र्यांना आणि आमच्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत की लोकांना भेटणे, लोकांना ऐकून घेणे, त्यामुळे उलट लोकांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना योग्य मदत करणारं हे सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.